स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. आज असेच शिवसेनेचे अर्थात ठाकरे गटाचे दिग्गज नेते खालापूर खोपोली म्हटल्यानंतर आपल्यासमोर आणि एक मराठा चेहरा म्हणून आक्रमक, ज्यावेळेला मराठा आरक्षणाचा प्रश्न निर्माण झाल्या वेळेला त्यावेळेला अनेक नेत्यांनी राजीनामे काही दिले नाही. कर्जत तालुक्यात अनेक लोक वेगवेगळ्या पक्षामध्ये आहेत, मराठा संघटनेसाठी काम करतायत. पहिल्या राजीनामा देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर अर्थात सुनील पाटील, ते ठाकरे गटात नेते. मराठा आरक्षणावर अनेक सातत्याने आंदोलन केले, आपण अनेक वर्ष त्यांना पाहतोय आणि कर्जतच्या कर्जत मतदारसंघात त्यांची महत्त्वाची भूमिका राहिलेली आहे आणि अनेकांशी घनिष्ठ संबंध आहेत. नेमकी आज जो आहे ठाकरे गटामध्ये तो राडा झाला आणि राडाविषयी आपल्या बोलण्यासाठी अर्थात सुनील पाटील सर. सर, खरं तर पुन्हा एकदा आम्हाला सुनील पाटील, आज मी चाललो होतो पूर्ण एक्सप्रेसवरून, बोर्ड लागलेले आहेत, सुनील पाटील पुन्हा एकदा सक्रिय,
शंभर टक्के पुन्हा एकदा सक्रिय म्हणण्यापेक्षा मी आज देखील हे शिवबंधन हातामध्ये, शिवबंधन आम्ही काही तोडलेलं नाही. राहिला प्रश्न राजीनामा मी द्यायला गेलो होतो पदाचा, परंतु तो सन्माननीय आमचे जिल्हाप्रमुख माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांनी तो स्वीकारला नाही. आपण त्यांना विचारू शकताय. आणि नंतर त्यांना बोलू मला मला पूर्ण वेळ देता येणार नाही. शेवटी पक्षाचा मी प्रमुख पदाधिकारी, शिव शिवसेना खोपोली शहराचा मी प्रमुख आहे आणि म मतदारसंघाचा देखील प्रमुख आहे, संपर्क प्रमुख आहे. आणि म्हणूनच मी त्यांना ती विनंती केली, मी काही पक्ष सोडून चाललो नाही, परंतु मला पदांवरती काम करायला वेळ देता येणार नाही. ते बोला इतरही लोकं काम करतात, तूही कर, जेव्हा जेव्हा तुला मिळेल. बोला मला राज्यात फिरायला लागणार आहे का ते सकल मराठा समाजाचा मी गेली वीस ते पंचवीस वर्ष प्रामाणिकपणे काम करतो आहे आणि मग कुठंतरी मग पक्षाला वेळ न देता मी त्या ठिकाणी जाणार आणि मग कुठंतरी माझ्यावरती कोणीतरी म्हणणार की बाबा मग पद पदभूषण तुम्ही का तिथं वेळ देत नाही, म्हणून त्या ठिकाणी मी राजीनामा पदांचा देण्यासाठी गेलो होतो. परंतु मनोज शेठ भोईर असतील आमचे जिल्हाप्रमुख, त्यानंतर आम्ही सन्माननीय या मतदारसंघाचे माजी जिल्हाप्रमुख आणि संपर्क प्रमुख बबनदादा पाटील असतील किंवा वरिष्ठ नेते,
पण आजही मराठ्यांचे प्रश्न सुटले नाही. मग परत तुम्ही सक्रिय राजकारणात आलात कर्जतच्या, आज कुठे अजून प्रश्न मराठे?
तेरा तेरा तारखेला जरांगे पाटलांनी शेवटचा अल्टिमेटम दिलं होतं. या अधिवेशनापूर्वी आपल्याला हा शासन, हे सरकार आरक्षण देईल किंवा काहीतरी मार्ग काढेल, पण त्यांनी कुठलाही मार्ग न काढता त्या ठिकाणी त्यांनी कुठलाही त्या मागण्याचं मा मान्य न करता जरांगे पाटलांनी जे आता भूमिका घेतली त्या भूमिकेमध्ये त्यांनी एकच सांगितलं की यांना दणकून पाडा किंवा आपण जे उमेदवार त्यांना निवडून आणा. मग तेच जर करायचं असेल तर आता मला पक्षासाठी वेळ आले, मी ज्या पक्षामध्ये त्याचा मला आता पक्षासाठी वेळ द्यावा लागेल. आपल्याला हे महायुतीने हे आरक्षण दिलं नाही, त्यांनी जरांगे पाटलांची फसवणूक केलेली आहे. मग माझं ना मी ज्या पक्षामध्ये, ज्या महाविकास आघाडीमध्ये मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये शिवसेना पक्षाचा शहर प्रमुख म्हणून
पण खरं अर्थ खोपोली नगराध्यक्ष पदासाठी तुमची चर्चा होते, पुन्हा तुम्ही ते चर्चा आमदारकीपर्यंत असं नितीन सावंतांना ठरलं होतं त्यांना उमेदवारीचं आणि तुम्हाला नगराध्यक्ष असंही समीकरण ठरलं होतं. मग तुम्ही पुन्हा एक आमदारकीवर
नाही, पण मी कुठं ब हे केलेलंच नाही. बाबा मला जी काही उमेदवारी आहे ती पक्षाने ठरवायचं आहे. मी गेल्या वेळेस इच्छुक होतो तेव्हा नितीन सावंत कुठे इच्छुक नव्हते, परंतु नितीन सावंत किंवा अजूनही जे कोणी उमेदवार असेल त्यांना कोणाला जरी दिली तर पक्ष नेतृत्व जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल. मी त्याच्यासाठी ही कुठला माझा माझं म्हणणं आहे की मला तेरा तारीख संपल्यानंतर मला पुन्हा एकदा पक्षासाठी प्रामाणिकपणे काम करायचं आहे. आणि माझ्या त्या शिवसैनिकांची, माझ्या पदाधिकाऱ्यांची इच्छा होती की आपण पुन्हा एकदा आमच्याबरोबर जोमाने काम केलं पाहिजे, आम्हाला आपल्यासारखं नेतृत्व पाहिजे. आणि मग माझ्याकडे ज्येष्ठ आमचे जे शिवसैनिक दिलीप पुरी असतील किंवा आमच्या पंकज रुपये असेल, ही जी काय मंडळी युवा सेनेची, या मंडळीने सांगितलं की भाऊ तुम्ही आता पुन्हा एकदा सक्रिय झाला, आमच्यासाठी व्हायला पाहिजे. मी म्हणलं आमच्यासाठी होण्याची गरज नाही, मला तुम्ही सांगायची गरज नाही, मी कुठे गेलेलो नाही, परंतु आता ती आपल्या मराठा आरक्षणाचं माझं काम
मग उमेदवारी कुठून घेणार, ठाकरे गटातून घेणार की मराठा समाजाकडून घेणार?
नाही तो पक्ष ठरवेल. माझं म्हणणं मी गेल्या वेळेस मागितलं होतं, आज देखील मागेन, परंतु पक्ष नेतृत्व जी निर्णय घेईल त्या निर्णयाशी मी मात्र प्रामाणिक राहीन. ज्या कुठल्या उमेदवाराला मातोश्री किंवा पक्षाची उमेदवारी देईल त्याचा मी प्रामाणिकपणे सुनील पाटील म्हणून काम करणार आहे. माझे सगळे पदाधिकारी त्या ठिकाणी काम करतील.
जो अठरा हजाराचा लीड मिळाला त्याच्यामध्ये तुमचा सुद्धा मोठ्या प्रमाणात वाटा आहे. मराठा समाजाचा संजोग वाघेरे पाटीलांना पाठिंबा देणं, मराठ्यांना एकत्र करणं, भले ते थोडंफार अयशस्वी झालं असलं तरी तो लीड तुमचाच आहे. तरी हे लोक सांगतात आम्ही लीड दिला.
आता बघा, मला कोणावरती टीका करायची नाही, परंतु लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या माहितीसाठी सांगतो का आमचा हा रायगडचा भाग येतो, म्हणजे कर्जत, खालापूर, उरण आणि पनवेल, आणि ह्या समन्वयकांची, ह्या समाज बांधवांची आम्ही खोपोली या ठिकाणी जाहीर मिटिंग घेऊन त्या ठिकाणी त्यांचं मत जाणून घेतलं का आपल्याला जरांगे पाटलांचा आदेश यांना दणकून पाडायचं आहे, दणकून पाडायचं मग निवडून कोणाला द्यायचं, या आमच्या समन्वयकांनी सांगितलं की मग आपल्याला हा उमेदवार त्यांना पाडू शकतो, निवडून येऊ शकतो. म्हणून त्या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून त्यांचा आम्ही प्रामाणिकपणे संजोग वाघेरे पाटील यांचं काम प्रत्येक आमच्या मराठा बांधवांनी केलं. आणि मग जर तुम्ही म्हणत असाल तो लीड, तर मला सांगायला अभिमान वाटेल, मग आमचा एस सी समाज असेल हा देखील प्रामुख्याने त्या ठिकाणी अग्रभागी होता. मुस्लिम बांधव देखील एक गठ्ठा त्या ठिकाणी त्यांनी मतदान केलेलं आहे. आणि मग राहिला प्रश्न सकल मराठा समाजाची जी गावं आहेत त्या ठिकाणी मुस्लिम बांधव नसेल, आमचा एस सी समाज नसेल, त्या ठिकाणी देखील आपण मताधिक्य बघा, त्या ठिकाणी मराठा बांधवांनी देखील मताधिक्य देण्याचं काम केलं आहे. याचाच अर्थ असा का हे सगळे फॅक्टर त्या ठिकाणी चालल्यामुळंच हा मताधिक्य त्या ठिकाणी अठराचा आपल्या पक्षाला मिळालेला आहे, हा म्हणजे महाविकास आघाडीला मिळाला आहे. याचा कोणी उरलून जाण्याचं काही कारण नाही.
ओके. संजोग वाघेरे पाटील तुम्हाला शब्द दिला होता, असं म्हटलं होतं की लीड द्या पुढचा आमदारकीचा असं वगैरे. संजोग वाघेरेंनी सुद्धा घरांना शब्द दिला, तुम्हाला दिला, नितीन सावंतांनाही दिला दिसतोय.
संजोग वाघेरे साहेबांनी कुठलाही शब्द दिलेला नाही. हे उगाच चुकीचा मी कोणतरी त्यांचं नाव घेऊन जर त्याचा अपप्रचार करत असेल तर मी करणार नाही. नंतर मी एक निष्ठावंत या शिवसेनेमध्ये जेव्हापासून काम करतो आहे, श शिवसेना शहर प्रमुखाची जबाबदारी मला पक्षाने दिल्यानंतर शिवसेनेमध्ये त्यावेळेस एकच नगरसेवक होता, एकच्या अकरा नगरसेवक करण्याचं प्रामाणिकपणे काम मी आणि माझ्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी केलं आहे. आणि त्याचं म पुन्हा एकदा मातोश्री तो सत्कार आमचा त्या ठिकाणी केला गेला, मातोश्री होती. आणि त्याच्यानंतर मला ही जबाबदारी विधानसभा मतदारसंघाची दिली, त्या ठिकाणी देखील मी प्रामाणिकपणे काम करत होतो. पक्ष फुटल्यानंतर देखील आम्ही एकत्र होतो, परंतु जरांगे पाटलांबरोबर मला हे पाच सहा महिने काम करायला लागल्यामुळं मी व्यासपीठावर येत नव्हतो. परंतु विधानसभा झाल्यानंतर या लोकसभेला देखील मी मनापासून तनमन धनाने त्या ठिकाणी उमेदवाराचा प्रामाणिक
पण आता नितीन सावंतांनी पक्ष उभा केला, मग आता सगळे लोक उठले, सगळे पुन्हा दावेदारी ठोकायला लागले.
माझा दावेदारी हा विषयच नाही. तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगतो का मी मागे देखील उमेदवारी मागितली होती, त्याच्या अगोदर देखील आम्ही हनुमंत पिंगलेंना जेव्हा पक्षात अपक्ष लढून पक्षात घेऊन त्यांनी उमेदवारी दिली, आम्ही त्यांचा प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. हनुमंत पिंगलेंना एक नंबरला खोपोलीमध्ये आपण ठेवलं आहे, तुम्ही मा मताधिक्य चेक करा. त्याच्यानंतर होणाऱ्या सगळ्या इलेक्शन नगरपालिका असेल त्यामध्ये एकच्या अकरा नगरसेवक केले. त्याच्यानंतर विधानसभा लागली पुन्हा एकदा पुन्हा एकदा त्या ठिकाणी आपण जे शेतकरी कामगार पक्षामधून आलेल्या सदस्याला त्या ठिकाणी उमेदवारी दिल्यानंतर त्यांचं देखील प्रामाणिकपणे काम केलं. त्यांना शिवसेनेचा आमदार म्हणून त्या ठिकाणी आम्ही मताधिक्य देऊन दहा हजाराचा मताधिक्य देऊन त्या ठिकाणी आम्ही निवडून आणलं. बरं
नितीन आता आदित्य ठाकरे तुमच्याशी संवाद साधत होते, सचिन अहिर काय काय सांगितलं, भेटायला हे मातोश्री वगैरे काय सांगितलं काय?
नाही, त्यांनी सांगितलं काम चांगलं आहे, आपण सगळेजण पक्ष नेतृत्व सगळेजण आम्ही एकत्र होऊन निर्णय घेणार आहोत. कुठलाही म्हणजे मी त्या ठिकाणी कुठलाही ते स्वतःहून त्यांनी पाहिलं असेल आपण हसू आंदोलन केलं की आणि त्यांनी सचिन माझं नाव देखील त्या ठिकाणी घेतलं गेलं. परंतु याचा अर्थ असा नाही, मी ज्या नेत्यांना भेटलो, मग अनिल देसाई साहेब असतील किंवा आमचे सगळे वरिष्ठ नेते असतील, यांनी देखील सांगितलं का तुम्ही अजून या शिवबंधनामध्ये आहात, तुम्ही या ठिकाणी झोकून काम करा. मागे तुम्ही मागितलं होतं, इच्छुक होतात, आता देखील राहायचं आम्ही म्हणणार नाही, परंतु जो पक्ष निर्णय घेईल तो तुम्हाला मान्य तुम्हाला मान्य असणार आहे. मी तर अगोदरच बोललो आहे, मी कुठल्या उमेदवारीसाठी म्हणून
पण तरी यांना भीती का? मग तुम्ही सांगाल त्यांना काम करायची इच्छा आहे, तुम्ही त्यांचं काम कराल, मग यांना सुनील पाटलांची भीती का?
आता हे आपण बघा, माझ्या मा आपल्या माध्यमातून मी एकच आव्हान करेन माझ्या सर्व शिवसेना किंवा पदाधिकाऱ्यांना, सुनील पाटील हा आत्तापर्यंत प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि प्रामाणिकपणेच काम करू. उद्या मातृश्रेणी का पक्षश्रेणी जो निर्णय घेईल.
मग त्रास कोण देतं, नितीन सावंत देतं की नितीन सावंतांचं किचन कॅबिनेट देतं तुम्हाला?
आता हे तुम्ही बघा, मी कोणाची टीका करणार नाही, कारण ते शेवटी माझं मी मतदारसंघाचा प्रमुख संपर्क प्रमुख म्हणून काम केलं करतोय आणि शहर प्रमुख म्हणून जी जबाबदारी होती त्या ठिकाणी आमचे सगळे कार्यकर्ते बोलतील. एकच्या अकरा नगरसेवक करताना कुठे त्या ठिकाणी नितीन सावंत नव्हते. त्याच्या अगोदर विधानसभेला देखील जे महेंद्र शेटना उमेदवारी दिली त्या ठिकाणी देखील आपण पाहिलं असेल. मग सुनील पाटील ज्या आग्रहक्रमाने काम करत होते किंवा हनुमान शेठ पिंगल्यांच्या उमेदवारी दिली शिवसेनेची, त्या टायमाचं तुम्ही काम बघा. त्याच्यानंतर ग्रामपंचायतीच्या निवडणुकी आमच्या ग्रामीणच्या, मग त्या ठिकाणी त्याला
मग नितीन सावंतांचं किचन कॅबिनेट एक एक बाहेर, सुदाम पवारी बाहेर निघाले, भरत भगत बाहेर गेले, आता सुनील पाटील यांना सुद्धा व्यासपीठावर येऊन दिलं गेलं नाही, तर तो सुद्धा राडा इथे आम्ही पाहिला.
नाही तुम्ही पाहिलं असेल, मला कोणी अडवलं नाही. जे काय चार कार्यकर्ते बोलत असतील किंवा ठरवून बोलव करत असतील तर ते म्हणजे काय पक्ष नाही आहे. मी पक्षाला मानणारे कार्यकर्ता आहे आणि नितीन सावंतनी माझ्यावरती कुठं टीका केली नाही. नितीन सावंत या माझा खूप जवळचा मित्र आहे आणि नितीन सावंत आम्ही एकत्र ते तेही देखील म-, उपजिल्हाप्रमुख मतदारसंघाचेच ते पण काम करतात, मी देखील मतदारसंघामध्येच काम करतो आहे. परंतु आज मधल्या टायमामध्ये त्यांनी देखील चांगलं काम केलं. त्याचं कारण की पक्षा नेतृत्वाला शेवटी कोण काम करते, जे पक्ष नेतृत्व शंभर टक्के ज्याची ताकद आहे सर्वांगीण त्याचा पक्षाशी निर्णय घेईल. परंतु मी कोणावरती टीका करणार नाही. आणि नितीन सावंतनी माझ्यावरती, त्यांना माहिती आहे माझा, त्यांनी कुठेही कुठल्या याच्यामध्ये बघा, आजही त्यांच्या म-, अ, ऑफिसला
परत इथे बाचाबाची होईपर्यंत प्रकरण गेलं, राडा झाला.
ते, ते त्यांना चार कार्यकर्ते जे बोलत होते ते मला येऊन सांगितलं ना.
आतमध्ये पण तुमची बैठक झाली, बबनदादा होते,
बैठकीमध्ये एकच झालं का बोलले तुमचा आम्ही राजीनामा मंजूर केलेला आहे का नाही आहे. आणि जर राहिला प्रश्न तुमचा अजून शिवबंधन, तुम्ही म्हणलं शिवबंधन तुम्ही काम करताय ते ते पक्षाला आज एक कार्यकर्त्याची गरज आहे. आज तर तुम्ही या ठिकाणी मतदारसंघामध्ये काम करताय, आपली एक वेगळी ताकद आहे. शहराचे कार्यकर्ते आज त्या ठिकाणी, आम, मनापासून त्या ठिकाणी सांगतात का सुनील पाटलांनी पुन्हा एकदा जोरात काम केलं तर आमचं पुन्हा पुढचं फ्युचर चांगलं असणार आहे. येणाऱ्या पुन्हा नगरपालिका असतील, येणाऱ्या ग-, म-, इतर निवडणुका असतील, याच्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय पा प्रामाणिक कार्यकर्ता हा आमच्याबरोबर असला पाहिजे. आणि प-, आ-, कालही होतो, आज येणं उद्याही राहणार आहे.
बॅनर आज लावलेत, पूर्वी नितीन सावंतांनी लावले मी साहेबांसोबत, आता हा उद्धव ठाकरे तुम्ही बॅनर लावलेले आहेत, काय संकेत द्यायचे भविष्यातले या बॅनरमधून?
बॅनरमध्ये आमचे एक ने-, आता युवा नेते, मला सक्रिय मी आज ज्या अर्थाने पुण्याच्या जोमाने काम करतोय आणि आमचे युवा नेते त्या ठिकाणी येतात, आदित्य ठाकरे साहेब, तर त्यांचं स्वागत करणं आमचं एक प्रामाणिक काम आहे म्हणून ते स्वागताचे बॅनर लावलेत. दुसरा त्यामागचा हेतू काय नाही आहे.
सुनील पाटील जे नितीन सावंतांकडे किचन कॅबिनेट त्यांना सोडून जे डावलले जातात, ज्यांना स्थान दिलं जात नाही, अशा नाराजांची मूठ सुनील पाटील बांधणार का आणि त्यांचं नेतृत्व करणार का?
सर्व असणारे पदाधिकारी हे कसे एक संघ राहतील पक्षासाठी, हा प्रामाणिकपणे आमचा तो काम तर आज पहिले काही करत होतो, आजही करेन, पुढे करणार आहे. आणि त्याच्यामध्ये नितीन सावंत देखील आमच्याबरोबर असतील आणि इतरही सगळे बरोबर असतील.
पण
त्याचा काय म्हणजे इतरही आमचे पदाधिकारी आज आपल्याला व्यासपीठावर दिसत नसतील.
पण इथे बघितलं उत्तम शेठ कोळंबे, बाबू घारे, नितीन सावंत हेच तीन किचन कॅबिनेट करतात. मग चौथा किचन कॅबिनेटमध्ये नाही, सुदाम पवळी पण होते नव्हते गवते असं म्हणत, मग किचन कॅबिनेटमध्ये चौथा माणूस जन्म येत नाही. तिकडे फक्त पिंगळे तुमचे खोपोलीमधले, तेवढे एक चौथा, त्यांचाही आधीमध्ये असतो नसतो, त्यांचाही बॅनर कधी पाहत नाही.
कारण असं आहे का एकनाथ पिंगले यांचं प्रामाणिकपणे त्यांनी चांगलं त्यांचं त्या ठिकाणी खालापूरमध्ये ते काम करत आहेत. आम्ही त्यांच्याबरोबर काम करतो आहे, खोपोली शहरामध्ये आम्ही एकत्रित काम करतो आहे. आणि म्हणून आपण पाहिलं असेल जे मताधिक्य ते खालापुरामध्ये असेल किंवा खोपोली नगर परिषदेमध्ये असेल, हे आपण नगर आपली नगरपालिका इलेक्शन असेल, ग्रामपंचायत असेल किंवा जे गेलेली विधानसभा मागची असेल त्याच्यामधलं मताधिक्य वगैरे, आत्ता जी लोकसभा असेल याला देखील मताधिक्य आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे.
आणि मला सांगा, ज्यावेळेला असे ज्यावेळेला शिवसेना उमेदवार जिंकून येऊ शकतो, गेल्या वेळेला महेंद्र थोरवेंची कोंडी केली, आता नितीन सावंत, हा शिवसेना शापितच मतदारसंघ झाला की काय?
कसं आहे, पक्ष नेतृत्व शेवटी सगळ्या विचाराचा विचार करते, सगळ्या मा बाबींचा, आणि पक्ष नेतृत्व शेवटी हा सर्वांगीण सगळ्या सारांश काढल्यानंतर जो कोणी निवडून येऊ शकतो त्यामागे पक्ष नेतृत्व निर्णय घेत असतो आणि शेवटी पक्षाचा निर्णय हाच अंतिम मानणारा कार्यकर्ता खरा असतो. आपण अनेक इलेक्शन पाहिले, आम्ही त्या त्या ठिकाणी जो निर्णय घेतला तो आम्ही मान्य केला. आज या ठिकाणी पंकज रुपदे बसलेत, त्यांची बहीण त्या ठिकाणी नगराध्यक्षाला उमेदवार म्हणून दिली गेली, त्यांना विचार आम्ही तन मन धनाने त्या ठिकाणी जोरात काम करण्याचा प्रयत्न केला. आम्हाला अकरा नगरसेवक झाले, परंतु नगराध्यक्ष आमच्या थोड्या मताने गेल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला ती शल आज देखील पुढच्याच कसा आमचा नगराध्यक्ष निवडून येईल, कसा आमच्या त्या ठिकाणी ग्रामपंचायती निवडून येतील किंवा येणाऱ्या ह्या विधानसभेला कसा आमचा आमदार निवडून येईल, हे करण्यासाठी प्रामाणिकपणे किंवा हा झेंडा कसा फडकवतो ह्या कर्जत खालापूर विधानसभा मतदार हा प्रामाणिक प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार.
सचिन अहिरांना किंवा मातोश्रीला किंवा बबन पाटील किंवा जिल्हा प्रमुखांना भेटण्याचा निर्णय वगैरे काही स्ट्रॅटेजी ठरली?
तर मी याच्या अगोदर भेटलो तर त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही जोराने का लोकसभेला देखील सचिन भाऊ आणि इतर मंडळी
पण आता तुम्ही ठीक आहे म्हणताय मला काम करायचंय, मला तुम्ही त्यावेळी मराठा कार्ड म्हणून काम केलं, आता तुम्ही परत शिवसेनेत होतात, पण परत आला तुम्ही आता राजकीय स्थितीमध्ये, मग तुम्हाला विचारलंच नाही किचन कॅबिनेटनी, तर मग कसं काम करणार ना?
हां
म्हणजे
किचन कॅबिनेट म्हणजे पक्ष नाही आहे आणि तो मी मानणारा मी नाही आहे. मी पक्ष नेतृत्वाला मानणार आहे, शिवसेना पक्षाला मानणार आहे आणि पक्ष नेतृत्व जेव्हा म्हणेल त्यावेळेस मात्र तो त्यांचा निर्णय असेल. परंतु पक्ष नेतृत्वाने जर सांगितलं असेल तुम्ही जोमाने काम करता, मला ते काम केलं पाहिजे. मी पक्ष नेतृत्वाचा मानणारा एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे.
बघा, तुम्ही आमदारकी मागताय, पुन्हा खोपोली नगराध्यक्ष पदाच्या नावावर चर्चा आहे, पण अशा वेळेला तुम्हाला कुठल्या तरी पक्षाला किंवा जवळ करावं लागेल किंवा एक भूमिका घ्यावी लागेल. जर किचन कॅबिनेट उद्या विचारलं नाही, तुमचं राजकीय स्थिती पुन्हा मग दुसरा पर्याय वगैरे काय?
मला सुनील पाटील हे असं व्यक्तिमत्व आहे या पूर्ण मतदारसंघामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये, की ज्या ठिकाणी सुनील पाटील असतील त्या ठिकाणी मताधिक्य नंबर वनचंच राहणार. तो कोणी उमेदवार असो, कुठलाही समाज असो, कुठलाही कॅटेगरीतला तो उमेदवार असो, त्याच्यासाठी तन मन धनाने काम करण्याची ताकद ही सुनील पाटील अनेक वेळा दाखवून दिली. आपण पाहिले अनेक पहिल्या ह्याच्या अगोदर निवडणुका पाहिल्या असतील, त्या आम्ही ताकदीने लढवल्यात, त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं. म्हणजे नुसतं ताकद म्हणजे काय, हाणामारा नाही, तर त्या ठिकाणी आम्ही जी काय निवडणुका जिंकल्यात हे जनमताच्या जोरावरती. तुम्ही जनमत पाहिलं असेल खोपोली नगर तुम्ही म्हणताय का तुम्हाला नगराध्यक्षाचं प्रबल दावेदार तिथं मानतात, प्रबल दावेदार मानायची गरज नाही. मी थेट पब्लिक नगराध्यक्ष झालेलो आहे आणि पुन्हा एकदा नगराध्यक्ष ती जनता बोलते, सर्वसामान्य नागरिक बोलते, तर सुनील पाटील या ठिकाणी शंभर टक्के नगराध्यक्ष होतील. ही मी मागितलेली उमेदवारी नाही आहे. मी विधानसभासुद्धा तुम्ही आपण म्हणताय विधानसभेला देखील आपले लोक नाव घेतात, मी मागितलं की तर लोकं म्हणतात की सुनील पाटलांना दिला तर आपल्याला पक्षाला फायदा होईल, परंतु मी मागे मागितलं होतं, मी आताही बोललो, पण जे कोणी आज इच्छुक असतील यां त्यांच्यावरती माझा कुठलाही राग नाही, त्यांच्या बाबतीत माझं कुठलंही मत नाही. माझं एकच म्हणणं आहे, पक्ष नेतृत्व देईल त्याचा मी प्रामाणिकपणे काम करणार.
सध्या जरांगे पाटील भरकटलेले सारखे दिसतात, वेगवेगळी भूमिका, वेगवेगळ्या, एक मराठा म्हणून चेहरा, एक मराठा माणूस म्हणून, एक मराठा नेतृत्व करणारे तुम्ही आहात, एक कसं खतखत वाटतंय, म्हणजे सगळं भरकटल्यासारखं वाटतं.
जरांगे पाटलांवरती बोलणार इतका मी मोठा नाही. जरांगे पाटलांचा एक मी समर्थक आहे. जरांगे पाटलांनी जी समाजासाठी जी भूमिका घेतली, जी स्वतःचं प्राण अर्पण करण्याची त्यांनी भूमिका घेतली, एवढे कोणच घेणार. मग तुम्ही तर म्हणताय तुम्ही पदाचा मग त्याग करायला निघाले, मग आम्ही पदाचा त्याग पण करू शकत, म्हणजे वेळ पण देऊ शकत नाही. आम्ही तेवढा एक प्रामाणिक प्रयत्न केला की बाबा आम्हाला पदांवर ना फक्त तुम्ही पदाचा राजीनामा, तो विषय तो होता म्हणून आम्ही पदांचा राजीनामा, पण तो राजीनामा स्वीकारला नाही. परंतु जरांगे पाटलांच्याबरोबर मला प्रामाणिकपणे काम करायची इच्छा होती आणि ती मी आधीपासून, म्हणजे विनायकराव मेटे होते, संभाजी राजे असतील, अनेक वेळा तुम्ही पहिल्या वीस पंचवीस वर्ष सुनील पाटील आज चारा रायगड जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणासाठी आग्रहक्रमाने राहिलेला आहे आणि तो पुढे राहणार आहे. परंतु मराठा आरक्षणाचा विषय आता तेरा तारखेपर्यंत अल्टिमेटम होता, तो झाल्यानंतर शेवटी मला भूमिका ही शेवटी घ्यावा लागेल. मग कोणाला निवडून कोणाला पाडायचा, ही ताकद ती आपण जनमतामध्ये कमवलेली आहे, तर ती व्यर्थ जाऊन द्यायची नाही.
तो आपण तो निर्णय या ठिकाणी मी ज्या पक्षात काम करतो त्यापूर्वी मी प्रमाणे पुन्हा सक्रिय झालो आहे. याचा अर्थ असा कुठला नाही आहे, काढू पण नाही.
मग शिवसेनेत राहून पाडायचं जिंकायचं तुम्ही ठरवणार.
तो पक्ष नेतृत्व देईल, जे काही निर्णय घेईल त्यांच्या मागे मी ठाम राहणार आहे.
हे होते सुनील पाटील. त्यांनी महत्त्वाचं विधान केलेलं आहे की आपली इतकी ताकद आहे, कुणाला पाडायचं आणि कुणाला जिंकून आणण्याची धमक ही केवळ सुनील पाटीलमध्ये आहे. त्यामुळे विरोधकांना आणि पक्षातल्या संघटनेतल्या शक्तींना किंवा शिवसैनिकांना सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. सुनील पाटील सर, खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा ते मराठा चेहऱ्यासाठी काम करतायत आणि पुन्हा एकदा त्यांनी बॅनरबाजी करून, जसा नितीन सावंत आणि मी साहेबांसोबत आहे, त्यांनी आज बॅनर लावला आदित्य ठाकरेंचा, त्या बॅनरमधून काय संकेत त्यांनी दिलेले आहेत, त्यामुळे किचन कॅबिनेटला या बोर्डमुळे, या बॅनरमुळे त्यांनाही सुद्धा आता धक्का बसलेला आहे, हे मात्र तितकं खरी आहे. धन्यवाद.